नांदेड जिल्ह्यात महापुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकरी आता सरकारच्या मदतीकडे आस लावून बसलाय, परंतु अद्यापही सरकारची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाहीये आणि त्यामुळे शेतकरी आता संतप्त होताना दिसतोय. नांदेडमध्ये गोदावरीच्या महापुरात शेतीचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे हतबल झालेल्या एका शेतकऱ्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवानं गावकऱ्यांनी प्रसंगावधान दाखवत त्याला वाचवलंय. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातल्या चोळाखा शिवारात ही दुर्दैवी घटना घडली.
काय सांगाल, तुम्ही आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचललं होतं, काय कारण होतं?
काय कारण, आमच्या चोळाख्या गावामध्ये दरवर्षी 5 वर्ष झालं गंगा येऊ लागली. आता माझ्या घरी खायला काहीच नाही. आता मग मी कसं खाऊ, कसं जगू, काय नाही. मला 2 मुलं आहेत छोटे छोटे, नांदेडला शिकायला. तिथं मला सरनं मला फी मागू लागले. माझ्या घरी माय बाबा म्हातारी आहेत, मग त्याला आम्ही गोळ्या आहेत, महिन्याला 5,000 काय देऊ? आता मला काय खाऊ मी? मला हे सरकारला मला विचारायचं आहे.
आता यांनी आमदाराला याने आत्महत्या का केली? यांना आमदाराने गावात यावं म्हणून आत्महत्या केली, पण आमदाराने आणि कॉल पण नाही, काहीच नाही, काही नाही. आमदारांनी काही केलं नाही. सुदैवाने याचा जीव वाचवला, तेवढंच आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पण आता आमची बघा पूर्ण जमीन पाण्याखाली आहे आणि एकरी आम्हाला 30,000 रुपये खर्च आहे आणि 10,000 रुपये आता आम्हाला एक काढायला हेक्टरी लागते, 40,000 रुपये आम्हाला खर्च यायला आहे.
याच्यात तर काहीच नाही ना.
आता काहीच नाही, वावराच्या बाहेर काढावं लागेल ना, वावराच्या बाहेर काढून दुसरं पीक घ्यायला लागेल. दुसरं पीक पण येणार नाही याच्यात, एवढी हाल आहे की दुसरं पीक सुद्धा येणार नाही. आम्हाला सरकार एकच मान्य आहे की आमची जमीन त्यांनी ठेवून घ्यावं, काही करावं, एक वेळेस आम्हाला टोटल मारायला जावे, का की आम्हाला जमीन आमच्या कामाचीच नाही.
Sanjay Suryavanshi, Saam TV news, Cholakha, Chondi, Nanded.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.